नमस्कार मित्रांनो, एका झाडाच्या फांदीवर कावळा बसतो आणि फांदी तुटते हा केवळ योगायोग असू शकतो, पण महाराष्ट्रातले खास करून मराठी पत्रकार त्या योगायोगालाही कावळ्याची ताकद एवढी अफाट आहे की त्या कावळ्याच्या बसण्यामुळे फांदी तुटली अशी ब्रेकिंग न्यूज चालवून मोकळे होतात. आता अशा बातम्यांवर विश्वास ठेवायचा का नाही हे महाराष्ट्राच्या जनतेला कळतं, पण तरी देखील या बातम्यांचा रतीब घालणं चालू असतं. काल असाच एक विषय झाला. पुण्यामध्ये एका लग्नात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आजी उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट झाली, योगायोगाने भेट झाली आणि त्याच्यात काहीतरी चंद्रकांत दादा असंच थट्टेने उद्धव ठाकरेंना काहीतरी म्हणाले की आम्ही म्हणजे तुमच्याबरोबर एकत्र काम करण्यास आम्ही उत्सुक आहोत वगैरे वगैरे. तर लगेच त्याच्यावर संजय राऊतांची प्रतिक्रिया तुम्हाला ऐकवणं गरजेचं आहे.
विषय आहे. मनाने एकमेकांपासून तुटलेले शिवसेना युबीटी आणि भाजप पुन्हा एकदा जवळ येताना पाहायला मिळते. मनोमिलन मनोमिलन होणार का? कारण काल एक प्रसंग असा होता की एका लग्न सोहळ्यात उद्धव ठाकरे आणि चंद्रकांत पाटील एकमेकांसमोर आले, काही कुजबूज झाली आणि चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की शिवसेना भाजप युती होईल तो माझ्यासाठी सगळ्यात सुवर्ण क्षण असेल.
चंद्रकांत पाटील हे आमचे सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत दादा पाटील हे शिवसेना भाजप युतीचे पहिल्यापासून समर्थक राहिलेले आहेत, ते मला माहिती आहे. विशेषतः शिवसेना भाजप युतीच्या संदर्भात जी जुनी पिढी होती, ज्यांनी एकत्र काम केलं आहे आमच्यासारखे, त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांसारखे नेते होते. कदाचित आता जे भाजपात हौशे नवशे गवशे आलेले आहेत बाहेरून, त्यांना पंचवीस वर्षातल्या आमच्या युतीचं महत्त्व कळणार नाही. आता जे आले आहेत हौशे नवशे गवशे सगळे, त्यांचा ना भाजपशी संबंध ना हिंदुत्वाशी संबंध. पण चंद्रकांत दादा पाटलांच्या भावना हे अनेकांच्या भावना आहेत त्या पक्षामध्ये, हे पण तुम्हाला मी सांगतो. कारण आम्ही एकत्र पंचवीस वर्ष अत्यंत उत्तम रीतीने काम केलं. नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं. पण सगळ्यांना माहिती आहे की दिल्लीमध्ये अमित शहांचा उदय झाल्यावर शिवसेना भाजपमध्ये वितुष्ट आला.
आता बघा, अमित शहांचा उदय दिल्लीमध्ये झाल्यावर शिवसेना आणि भाजपात वितुष्ट आलं आणि चंद्रकांत दादा पाटील हे तर शिवसेना भाजपा युतीचे अगदी काही खंदे समर्थक, पंचवीस वर्ष युती असताना ज्यांनी ही युती जोपासली, वाढवली, या सगळ्यामध्ये चंद्रकांत दादांचा हात होता. आणि हिंदुत्वाच्या विषयावर नवीन लोकांना भाजपात आलेला काही देणं घेणं नाहीये, पण उबाठा सेनेचं हिंदुत्व म्हणजे अस्सल, म्हणजे काय म्हणतात बावन कशी हिंदुत्व, आणि त्यामुळे जुन्या लोकांना हे सगळं माहिती आहे. नरेंद्र मोदींसोबतही सगळं चांगलं आहे, मग विलन कोण आहे? तर विलन आहे अमित शहा. आता संजय राऊतांना हे चांगलंच माहिती आहे की ज्या चंद्रकांत दादा पाटलांसोबत उद्धव ठाकरे भेटले आणि काहीतरी हितगुज केलं, त्या चंद्रकांत दादांचं वजन वाढलं. वजन म्हणजे शारीरिक वजन नाही, राजकीय वजन वाढलं, ते केवळ आणि केवळ अमित शहांमुळे. कारण अमित शहांच्या सासूरवाडीचे चंद्रकांत दादा असल्यामुळे, पुन्हा अमित शहांच्याच पठडीतल्या राजकारणात मराठा समाजाचे असल्यामुळे चंद्रकांत दादा अचानक फडणवीस एक सरकारमध्ये एकनाथ खडसेंच्या गच्छंतीनंतर दुसऱ्या क्रमांकाचे हेवीवेट मिनिस्टर झाले. सगळ्यात जास्त खाती सुरुवातीला एकनाथ खडसेंकडे होती, पण त्यानंतर सरकारच्या शेवटच्या दोन वर्षात म्हणजे एकीकडे भाजपाचं प्रदेशाध्यक्षपदही होतं आणि दुसरीकडे मंत्रिमंडळातली महत्त्वपूर्ण खातीही होती. पण त्या चंद्रकांत दादांना आज दुर्दैवाने पुण्याचं पालकमंत्रीपदही मिळालेलं नाहीये. त्यांच्याकडे असलेल्या खात्यांची संख्या महायुती एक पासनं महायुती दोन जी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात होती त्याच्यात कमी झाली आणि आता तर ती अगदीच रोडावलेली आहे. आणि याचं कारण म्हणजे कदाचित त्याच अमित शहांना चंद्रकांत दादांच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण झाली असावी. कदाचित चंद्रकांत दादांपेक्षा एकनाथ शिंदे, अजितदादा आपला विचार अधिक पुढे नेऊ शकत असतील असं त्यांना वाटत असावं. असं जर खरं असेल तर, मी असं नाही म्हणत हे खरं आहे, पण जर हे खरं असेल तर चंद्रकांत दादांसोबत महायुतीच्या आठवणी रंगवून त्याचा काडीचाही फायदा होणार नाहीये. हे खरं तर उद्धव ठाकरेंनाही कळायला हवं, संजय राऊतांनाही कळायला हवं. चंद्रकांत दादांचा स्वभाव आहे, मागे ते एकदा लोकसत्ताच्या संपादकांना माझ्यासमोर म्हणाले होते, त्यांचं लग्न होतं, नाही पन्नासावा वाढदिवस होता आणि तेव्हा राज्यसभेची खासदारकी कशी मिळाली नाही म्हणून त्यांनी चंद्रकांत दादांनी लोकसत्ताच्या संपादकांना चिमटा काढलेला की काँग्रेसकडनं तुम्हाला राज्यसभेची खासदारकी मिळेल अशी माझी अपेक्षा होती. तेव्हा त्या संपादकांचा तिळपापड झाला होता आणि त्यांनी सांगून टाकलं होतं की खासदारकी वगैरे मिळवणं हा काही माझा कधीही हेतू राहिलेला नव्हता. लोकांना तेच वाटत होतं की जी भूमिका सगळी बदलली एकशे ऐंशी अंशात ती खासदारकीसाठीच बदलली. पण चंद्रकांत दादांसारखे नेते आहेत की जे असा प्रश्न जे लोक मागे कुजबूज करतात ते त्यांनी थेट त्यांच्या तोंडावरच विचारला की अरे तुम्हाला नाही मिळाली राज्यसभेची खासदारकी. तेव्हा बहुतेक त्या इम्रान प्रतापगडीला ती खासदारकी मिळाली होती.
मोहिते पाटलांच्या पन्नासाव्या वाढदिवसाला, रणजितसिंग मोहिते पाटलांच्या पन्नासाव्या वाढदिवसाला, आता मला आठवलं. आणि त्यामुळे तो त्यांचा स्वभाव आहे आणि त्यामुळे ते उद्धव ठाकरेंना काहीतरी बोलून गेले असतील. पण त्या बोलण्यामागचा जर उपहास त्यांच्या आणि संजय राऊतांच्या सम लक्षात आला नसेल तर हे आपण स्वतःच स्वतःची फसवणूक तर करत नाही होत ना. कारण गेल्या दोन चार दिवसातली जर तुम्ही उद्धव ठाकरेंची भाषणं बघितलीत तर ज्या प्रकारचा कुचकेपणा, ज्या प्रकारचा म्हणजे खुनशीपणा भाजपाबद्दल, संघाबद्दल त्यांच्या बोलण्यातनं समोर आलेला आहे, ते पाहता महायुतीची किंवा महायुतीमध्ये उबाठा गट सहभागी होण्याची दूर दूरपर्यंत शक्यता नाहीये, दूर दूरपर्यंत शक्यता नाहीये. आणि हे त्यांनाही चांगलं माहिती. पण जर अशा प्रकारची वक्तव्य देऊन, म्हणजे काय म्हणतात मनातल्या मनात मांडे खाणं, की अशा प्रकारची वक्तव्य देऊन जर त्यांना वाटत असेल की याच्यामुळे, आपल्या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यात किंवा शिवसेना आणि भाजपामध्ये वितुष्ट निर्माण होईल आणि त्याचा फायदा आपल्याला राजकीयदृष्ट्या होऊ शकेल, किंवा दुसरीकडे अशा प्रकारची वक्तव्य दिल्यामुळे काँग्रेसच्या मनात धडकी बसरे भरेल की उबाठा सेना जर खरंच भाजपासोबत गेली तर आपलं काय होणार, आणि मग महापालिकेच्या निवडणुकांसाठी काँग्रेस जरा जास्त जागा आपल्याला सोडेल आणि मग पुन्हा महाविकास आघाडी म्हणून महापालिकेच्या निवडणुका लढवता येतील. कारण तोच अजून गोंधळ त्यांचा सुटत नाहीये की महाविकास आघाडी महापालिकेच्या निवडणुकात होणार का नाही. कारण एकदा उबाठा सेनेने स्वबळाचा नारा दिला, मग सांगितलं की स्वबळ फक्त मुंबई पुरतं आहे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे, राज्यात बाकीच्या ठिकाणी तिथे बळच उरलं नाही, काही स्वबळ जाऊ दे, कुठलंच बळ उरलं नाही, तिथे महाविकास आघाडी करायला काही हरकत नसल्याची त्यांची भूमिका आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारे चंद्रकांत दादांना एवढ्या गांभीर्याने घेऊन, म्हणजे त्यांचा स्वभाव आहे थट्टा करण्याचा, तो ध्यानात न घेता जर त्यांच्याशी झालेल्या काही हितगुजाला एक भाजपाचं धोरण असल्यासारखं समजून रेटणं आणि पत्रकारांनी ते दिवसभर बातमी म्हणून चालवणं, या सगळ्यांची देवेंद्र फडणवीसांनी एका वाक्यात उतरवली की लग्नात झालेल्या संवादावरनं भाजपा आपलं राजकीय धोरण ठरवत नाही. हे पत्रकार म्हणून तुम्हाला तर कळलं पाहिजे. त्यांना नाही कळलं तर ठीक आहे, त्यांचा हेतू असेल, त्यांचा हेतू नसेल, त्यांची जी काही अवस्था झाली आहे त्याच्यामुळे गलितगत्र अवस्थेमुळे ते बोलत असतील, कदाचित हेतू सहेतू बोलत असतील, पण पत्रकार म्हणून तुम्हाला तर हे कळायला पाहिजे की अशा प्रकारच्या लग्नातल्या अनौपचारिक भेटीतून युती आघाडीचे निर्णय घेतले जाऊ शकत नाहीत. मग जो टाइमपास करायचा तो कशाला टाइमपास करायचा? पण हाच मुद्दा आहे, एकाच वेळेला दोन्ही दगडांवर पाय ठेवून एकीकडे हिरवी मतं मिळवण्यासाठी वक्फ बोर्डाच्या त्या सुधारणा विधेयकात तमाशा करायचा आणि दुसरीकडे पंचवीस वर्षात आपलं हिंदुत्वाचं योगदान त्याचंही स्मरण करायचं. याच्यातनं तुम्ही ना रामाचे होणार ना तुम्ही रहीमचे होणार. दोन दगडावर पाय ठेवता चालताना कपाळ मोक्ष झाल्याशिवाय होणार नाही. हे बोलणाऱ्यांना कळत नसेल पण लोकांना सांगणाऱ्यांना, पत्रकारांना मात्र हे समजण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.